एका अतिशय चांगल्या लढतीला प्रारंभ होतोय. समोर महाराष्ट्र केसरी खुलागट विक्रम शेटे कर्जत लाल पट्टीतला आणि युवराज कर्डिले अहिल्यानगर निळी पट्टी. होते का?
गांधी विभाग सर्व पट्टी. नंतर परत 74 किलो स्वप्नील चव्हाण लालपट्टी, अरबाज शेख निळपट्टी या मल्लांनी तयार राहायचे.
गादी विभागाचे पैलवान पुकार दिलेला आहे, तयारी लागा पैलवान.
84 किलो 86 किलो आकाश चव्हाण लालपट्टी, हर्षवर्धन पठाडे निळीपट्टी, पवन गाडे लालपट्टी, महेश सूळ निळीपट्टी. यानंतर 97 किलो अनिल लोणारे पाथर्डी निळी लालपट्टी, रामवने राहुरी निळीपट्टी. हे 97 किलोच्या मल्लांनी तयार व्हायचंय. यानंतर तुषार सोनावणे श्रीगोंदा लालपट्टी, सचिन साठे पारनेर खुला गट. या सर्व मल्लांनी मॅटवर तयार व्हायचंय. मॅटसाठी हा पुकारा दिलेला आहे आणि ज्या मुलांचे किंवा ज्या मल्लांचे त्या ठिकाणी नाव पुकारले गेले नाहीत अशांना बाय असतील आणि समोरचे जे गट आहेत त्या गटांमध्ये फायनलला कुस्ती असल्या कारणाने त्यांची नावे त्या ठिकाणी फायनलमध्ये येतील.
एका जबरदस्त लढतीला प्रारंभ झालेला आहे माती आखाड्यावरती. विक्रम शेटे लाल पट्टीतला पैलवान कर्जतचा. व्यंकोबा कुस्ती मैदान कोल्हापूर सराव करतो. कोल्हापूर महापौर केसरी किताबाचे मानकरी अमृत भोसले वस्तादचा पट्टा आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी उद्योजक भाऊशेठ रासकर उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. उद्धव शेठ भालेकर साहेब उपस्थित होत आहेत, त्यांचे स्वागत आहे. संदीप शेठ मते उपस्थित होत आहेत, त्यांचे स्वागत आहे. पप्पू शेठ भालेकर उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत आहे. युवराज शेठ, पप्पू शेठ दाते मित्र परिवार आणि वस्ताद अशोकप्पा घोडके उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आईला सर्व पै पाहुणे वस्ताद मंडळींचं या ठिकाणी कुस्ती स्पर्धेदरम्यान या ठिकाणी स्वागत आहे. अतिशय तगडा कुस्ती. यानंतर गादी विभागाच्या पदाला पुकार दिला, त्यांनी तयारी लागा पैलवान.
जबरदस्त कुस्ती. बस पटा लागण्याचा प्रयत्न पैलवान विक्रम शेटेचा.
अरे मा खेलवाल्यांचं 2-3 वेळा पंगा झाले बरं, काही बंद झाले.
ए यार भाऊ, काय होतंय? ऐ काय पैसे द्यायचे नाही ते गावाले, ते चालू करा. 2-3 वेळा झाले.
जबरदस्त कुस्ती.
आणि आपल्या टायमालाच गोळ घातलेला यांनी बरं काय. त्या शेवटी टाइम मध्ये यांनीच गोळ घातलेला आहे आपला.
आणि मध्यंतर लाल 1 निळा 0 असा गुणफलक आहे. जबरदस्त कुस्ती. बस आक्रमक होतोय पैलवान. बस आणि 2 गुणाची कमाई केली पैलवान विक्रम शेटे. कर्जतच्या पैलवाना तिथं फलंदाज लावण्याचा मनसूब आहे. लाल 3 निळा 0 असा गुणफलक आहे चालू कुस्तीचा.
दुसऱ्या फेरीचा 40 सेकंद झालेले.
बाप रे बाप, जबरदस्त. शाबास, डेंजर पोझिशन. आणि पैलवान विक्रम शेटे कर्जत चितपटीने विजय झाला. टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार.